जय भीम जय महाराष्ट्र जय शिवराय. मित्रांनो या ठिकाणी आज अत्यंत दुःखी मनानं या ठिकाणी आपल्याशी बोलावंसं वाटतंय. आम्ही या ठिकाणी जे बार्शीमध्ये चाललेलं आहे अत्यंत दुर्दैवी घटना बार्शीमध्ये घडत आहेत. या ठिकाणी सावकाराच्या जाचाला कंटाळून अनेक लोकांनी शेकडो लोकांनी बार्शीत आत्महत्या केलेल्या आहेत. तिथं सुसाईड नोट ठेवली गेलेली आहे त्यांनी लाईव्ह टाकलेला आहे. आम्ही मोर्चे आंदोलन आजच आता मी आमच्या भगिनी संजीवनीताई बारंगुळे आणि सोनालीताई यांचं एक हे पाहिलं की अत्यंत दुर्दैवी घटना या ठिकाणी घडते. गणेश बनसोडे नावाचे दलित आमचे बांधव बार्शी नगरपालिकेमध्ये कामाला होते. वर्षानुवर्ष या ठिकाणी दुर्दैवाची गोष्ट आहे की बार्शीमध्ये अक्षरशः दहा टक्के वीस टक्के तीस टक्क्यापर्यंत पैसे या ठिकाणी दिले जातात. अनेक सावकार एवढे माजलेले आहेत की त्या माझापोटी मी त्याही वेळेला आंदोलनामध्ये बोललेलो आहे. महिलांच्या शरीराची मागणी केली जाते बार्शीमध्ये. इतकी दुर्दैवी आणि नीच कृती या ठिकाणी सावकारांच्या मार्फत बार्शीला केली जाते. कोणताही राजकीय पुढारी किंवा कुणी त्यांना खतपाणी घालत नाही आणि घालू नये अशी त्या प्रत्येकाला विनंती आहे. आज या बनसोडे साहेबांचं घर उद्ध्वस्त अक्षरशः झालं कुटुंब रस्त्यावर आलं ती माय माऊली ठाय पुढून रडत होते टाहू पुढून ते मुलगा बारका या ठिकाणी बोलत होता. काय दुर्दैवी घटना आहे काय चाललंय बार्शीला? आणि ह्या सावकाराचा बंदोबस्त का होत नाही? आज मी पोलिसांचं अभि अभिनंदन करतो या दुःखद घटनेमध्ये सुद्धा. तात्काळ गुन्हा सात लोकांवरती दाखल केला चार सुसाईड नोट. सुसाईड नोट म्हणजे मृत्यूपूर्व जबाब आहे. पुरावा ऍक्ट कलम बत्तीस प्रमाणे तो ग्राह्य आहे. कोर्टामध्ये शिक्षा झाल्याशिवाय राहत नाही. जामीन सुद्धा यांचा होता कामा नये. यांना मकोका अंतर्गत माझी पोलीस अधीक्षकांना विनंती आहे. या ठिकाणी महाराष्ट्राला उदाहरण होईल शॅम्पल होईल या पद्धतीनं मोका अंतर्गत कारवाई केली गेली पाहिजे. ही संघटित गुन्हेगारी बार्शीमध्ये फोफावत आहे आणि पैसा आर्थिक कारण आहे. जे सिमटम्स त्या मोका लावायला लागतात ते यामध्ये आहे. दहशत आहे मारहाण करणं पाच पाच सहा सहा दिवस अमकं एवढ्या दहशतीखाली कुटुंब ठेवणं रात्री अपरात्री घरीदारी जाणं महिला भगिनीला असं हे बोलणं अहो काय चाललंय बार्शीमध्ये? या ठिकाणी या गुन्ह्याला मोका लावा साहेब आणि मोका अंतर्गत कारवाई केल्यानंतर महाराष्ट्रामध्ये या अवैध सावकाराचे धाबे आणतील. त्याचप्रमाणे या ठिकाणी डीडीआर साहेब तुम्ही काय करताय? तुमचा एआर या ठिकाणी मार्केट कमिटी किंवा कुठं असेल एआर काय करतो? कारण तुमच्या मार्फतीनं सावकारीचे लायसन्स दिले जातात. परंतु जे लायसन होल्डर यामध्ये काय आहेत कोण आहेत माहीत नाही.
फार विचित्र परिस्थिती पैशाची आहे. अत्यंत घाणेरड्या पद्धतीने या ठिकाणी वसुलीला एजंट नेमले जातात. महिला भगिनीला नेमलं जातं. त्यात कोण आरोपी आहेत हे सुद्धा मी वाचलेलं नाही. तो कुणी बी असो या ठिकाणी समाजाचा हा कॅन्सर आहे आणि हा लागलेला कॅन्सर या ठिकाणी आपण त्याचं ऑपरेशन केल्याशिवाय आणि पोलिसालाच ऑपरेशन करावं लागतंय आणि त्या दृष्टिकोनात केलं पाहिजे. मी अधिक दुसरं आव्हान करणार आहे की बार्शीमध्ये एखादं सामाजिक सगळे आज आमच्या संजीवनीताई एकट्या म्हणतात दिसतंय आपल्याला. एकट्या म्हणजे लढाऊ वृत्ती आहे. सोनालताई आहेत बाकीच्या आमचे इतर भाऊबंद आहेत. या ठिकाणी आपल्याला राजकारण विरहित एखादी सामाजिक संघटना भगवंत ब्रिगेड किंवा कुठलं तरी काढलं पाहिजे ज्यामध्ये बार्शीमध्ये प्रत्येक टपरी पानाची नाही मटक्याशिवाय तिथं काय चालतच नाही. अरे सीओ साहेब त्याला पॉकलन जीसीबीनं कराच चुरा जाग्यावरती. अनेक संसार उद्ध्वस्त झाले. ह्यांनी मात्र मोठे मोठे काय गडी कडी बिडी घालतात. हातामध्ये काय त्याच्यात काय काय चाललंय कुठं चालली बार्शी? या ठिकाणी या दृष्टिकोनातनं या ठिकाणी मी आरटीआय कार्यकर्ते अत्यंत चांगलं काम करतात. तुमचे हेवे दावे कुणाशी काय असेल गैरसमज पण सगळ्यांनी एकत्र येऊन आपल्याला कवच कुंडल येणाऱ्या भावी पिढीला काहीतरी द्यायचंय या दृष्टिकोनातून आपण एकत्र येऊन मी कार्यकर्ता म्हणून तिथं काम करायला तयार आहे. पण ह्याचा बंदोबस्तच झाला पाहिजे. आणखी कोकणे साहेब वगैरे अत्यंत डीवायसपी साहेब सगळ्यांचं ढेरे साहेब अभिनंदन करतो. आणखी जसं वैरागला फिरवले ते आरोपी त्याच पद्धतीने हे सावकार सुद्धा त्यांच्या गल्लीबोळामध्ये फिरवला पाहिजे. आणि आता तुम्ही त्या ठिकाणी याला जामीन सुद्धा झाला नाही पाहिजे. मोका लावा म्हणजे पाच वर्ष आत राहताय दुसऱ्याची ताकद होणार नाही त्या ठिकाणी हे करायची. आणि त्याचप्रमाणे हे जे रस्त्यावरती आडवा आडवी गाडी फायनान्स कंपनीच्या नावानं दहशत चाललेली आहे पोलिसांना विनंती आहे नागडे करून मारा रस्त्यावर. त्याला काय अधिकार आहे? तिथं गाडी अडवायचा हे कुठलाही कोर्टानं अधिकार फायनान्स कंपनीला दिलेला नाही आहे. आणि त्या दृष्टिकोनातनं इथं गुन्हेगाराला त्या ठिकाणी नेमलं जात आहे समाजामध्ये ज्याची दहशत आहे गुन्हेगार आहे अशी लोक या ठिकाणी यात इन्व्हॉल्व आहेत. याचा सुद्धा बंदोबस्त करा यामुळे सुद्धा आत्महत्या झालेला आहे. आणि त्या दृष्टिकोनातनं दहशतमुक्त बार्शी करा. आम्ही तुम्हाला साथ द्यायला तयार आहोत पक्षविरहित. एवढंच सांगतो. या ठिकाणी माझा एक माझा भगवंत नगरीचा रहिवासी या नात्यानं माझ्या माय माऊलीच्या दुःखामध्ये आम्ही सहभागी आहोत. या ठिकाणी परत कुणाचं कुंकू पुसता माझ्या माय माऊली माता भगिनी कुणाच्या एखाद्या मुलाचं छत्र बापाचं न हरव हरवता या ठिकाणी काम झालं पाहिजे. एकानेही आत्महत्या करू नका. मी टाकली पोस्ट. किती वेळा मी बोललोय? काय तुम्हाला न येऊन सांगायला काय? मीच नाही माझ्यासारखे अनेक रुस्तुमे हिंद पडलेत. आम्ही छोटे कार्यकर्ते आहोत. आमच्या संजीवनी ताईला सांगा आयला नाही जर त्याचे कपडे उतरवले त्या भाडकाऊचे तर मला मला स्वतःला खात्री आहे माझ्या बहिणीपेक्षा जास्त माया त्यांच्यावर आम्ही करतो.
त्या सोनालीताई किंवा बाकीचं त्यांचं बाकी म्हणजे काय म्हणतात कुणाशी काय अस- अं, तुमचे तत्व ही असतील पण या ठिकाणी आता आम्ही थांबणार नाही. त्या टपऱ्या बिपऱ्या सुद्धा जाळून पेटून टाका. शिवसाहेब तहसीलदार साहेब काय कशा करता कुठल्या नेत्यांनी मध्ये पडू नये काही कारण नाही मध्ये पडायचं. त्याला काय त्या- त्याच्यावरच चाललेलं नाही तुमचं आ- आम्ही तर कार्यकर्ते आहोत पण तुमचं कशाला कुणाला पाठीला घालायचं आहे आणि ह्याला नेस्त नाबूद पूर्ण तालुका झाला पाहिजे. गावागावामध्ये सुद्धा ही दहशत आहे हो. हे मोडा भास झाला माझा शेतकरी बांधव कामगार माझ्या मायमावली माता भगिनी विद्यार्थी विद्यार्थिनी आणि बार्शीची जनता आनंदानं सुखानं राहायला पाहिजे. यापुढे आत्महत्या होता कामा नये. तुम्ही आमच्याशी संपर्क करा. अनेक लोक आहेत कुणाशीही संपर्क करा. आरटीआय कार्यकर्त्यांशी संपर्क करा. पोलीस सक्षम आहेत या गोष्टीला आणि त्या दृष्टिकोनात या ठिकाणी अं, ह्या गुन्हेगारी हे मोडून काढा सावकारी मोडून काढा एवढंच सांगतो आणि थांबतो. जय हिंद जय महाराष्ट्र जय भीम.